श्री गुरुचरित्र सार। श्री गुरुदेव दत्त। श्री गणेशाय नमः। Jagatvandya avdhut digambar, Dattatreya गुरु तुम्हीच ना ? अनन्य भावे शरणागत मी, भवभयवारण तुम्हीच ना ? कार्तवीर्य यदु परशुरामही, प्रबोधिले गुरु तुम्हीच ना ? स्वामी जनार्दन एकनाथ तरी, कृतार्थ केले तुम्हीच ना ? नवनारायण सनाथ करुनी, पंथ निर्मिला तुम्हीच ना ? मच्छिंद्रादी जति प्रवृत्त केले, जन उद्धारा तुम्हीच ना ? दासोपंता घरी रंगले, परमानंदे तुम्हीच ना ? नाथ सदनीचे चोपदार तरी, श्री गुरुदत्ता तुम्हीच ना ? युगायुगी निज भक्त रक्षणा, अवतरता गुरु तुम्हीच ना ? बालोन्मत्त पिशाच वृत्ती, धारण करता तुम्हीच ना ? स्नान काशीपुरी चंदन पंढरी, संध्या सागरी तुम्हीच ना ? करुणी भिक्षा करविरी भोजन, पांचाळेश्वरी तुम्हीच ना ? तुळजापुरी करशुद्ध तांबूल, निद्रा माहुरी तुम्हीच ना ? करुणी समाधी मग्न निरंतर, गिरनारी गुरु तुम्हीच ना ? विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले, पिठापुरी गुरु तुम्हीच ना ? श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती, करंज नगरी तुम्हीच ना ? जन्मताच ओंकार जपोनी, मौन धरिले तुम्हीच ना ? मोजी बंधनी वेद वदोनी, जननी सुखविली तुम्हीच ना ? चतुर्थाश्रमा जीर्णोद्धारा, आश्रम घेऊनी तुम्हीच ना ? कृष्ण सरस्वती सद्गुरी वंदुनी, तीर्थ गमले तुम्हीच ना ? माधवारण्य कृतार्थ केला, आश्रम देऊनी तुम्हीच ना ? पोटशूळाची व्यथा हरुनी, विप्र सुखविला तुम्हीच ना ? वेल उपटुनी विप्रा दिधला, हेमकुंभ गुरु तुम्हीच ना ? तस्कर वधुनी विप्र रक्षिला, भक्तवत्सला तुम्हीच ना ? विप्रस्त्रियेचा पुत्र उठविला, निष्ठा देखुनी तुम्हीच ना ? हीन जीवा वेदपाठी केला, सजीव करुणी तुम्हीच ना ? वाडी नरसिंह औदुंबरही, वास्तव्य करुणी तुम्हीच ना ? भीमा अमरजा संगमी आले, गाणगापुरी गुरु तुम्हीच ना ? राम मुहूर्ती संगमस्थानी, अनुष्ठानी रत तुम्हीच ना ? भिक्षाग्रामी करुणी राहता, मध्यान्है मठी तुम्हीच ना ? ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊनी, उद्धरिले मठी तुम्हीच ना ? वांझ महिषी दुभविली, फुलविले शुष्क काष्ठ गुरु तुम्हीच ना ? गुरु तुम्हीच ना ? नंदी नामा कुष्ठी केला, दिव्य देही गुरु तुम्हीच ना ? त्रिविक्रमा विश्वरूपा दाऊनी, कुमसी ग्रामी तुम्हीच ना ?
अगणित दिधले धान्य कापुनी, शूद्राक्षे पुर तुम्हीच ना ? रत्नाईचे कुष्ठ दवडिले, तीर्थे वर्णित तुम्हीच ना ? आठही ग्रामी भिक्षा केली, दीपवाळी दिनी तुम्हीच ना ? भास्कर हस्ते 4 सहस्रा, भोजन दिधले तुम्हीच ना ? निमिष मात्रे तंतुक नेला, श्रीशैल्यासी तुम्हीच ना ? सायंदेवा काशी यात्रा, दाखविली गुरु तुम्हीच ना ? चांडाळामुखी वेद वदविले, गर्व हराया तुम्हीच ना ? 60 वर्ष वांझीसी दिधले, कन्या पुत्रही तुम्हीच ना ? कृतार्थ केला मानस पूजनी, नरकेसरी गुरु तुम्हीच ना ? माहूरचा सतीपती उठवूनी, धर्म कथियला तुम्हीच ना ? रजकाचा यवन राज बनवूनी, उद्धरिला गुरु तुम्हीच ना ? अनन्य भावे भजता सेवक, तरतील वदले तुम्हीच ना ? कर्दळीवनीचा बहाणा करुनी, गाणगापुरी स्थिती तुम्हीच ना ? निर्गुण पादुका दृश्य ठेवूनी, गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना ? विठाबाईचा दास मूढपरी, अंगीकारिला तुम्हीच ना ? आत्मचिंतनी रमवा निशिदिनी, दीनानाथ गुरु तुम्हीच ना ? श्री गुरुदेव दत्त।